मित्रांनो, आता आपण गोपाळगडावर आलेलो आहे. दाभोली कोकणामधला हा भाग आहे. अरबी समुद्रातून बोट पास करून आलेलो आहे. चला पाहूयात पुढं, माहिती पहा.
धनाजी गोपाळगड.
चला आतमध्ये पाहूयात.
आता एक रोड गेला होता बघा, कसा गेला.
ठिकाणी पूर्ण आमराई दिसते मित्रांनो. कोकणातील ही एक गड. चला ठिकाणावरून पायऱ्यावरून जाऊयात.
इकडे पोर सगळी वर आली. वर निसर्ग बघूया.
वरचे बघा चिरबंदी दगड आहेत.
केलाय गडावर.
या ठिकाणी पहा.
असं कसं काढतो मग? खबर आहे काढ.
तुम्हाला व्हिडिओ काढायच पडले.
चला मित्रांनो, पुढे जाऊन पाहूयात. हे कडा आहे, ह्याच्यावरून चालत जावं लागते. पूर्ण आंब्याची बाग आहे मित्रांनो गोपाळगडमध्ये. चला अजून पाहूयात काय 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 काय. पूर्ण पाणीच होतं का काय कोणास ठाऊक, यातून पुढे जात नाही मित्रांनो, पडण्याचे चान्सेस आहेत. बुरुज आहे. अहो, इकडून पण वाट आहे. हे पहा मित्रांनो, आतील बाजूने कसं आहे. ह्या साईडला मित्रांनो अरबी समुद्र आहे बरं का. आताच एस टी आणि आम्ही सत्तावीस जण अरबी समुद्रात जहाजीतून आलेलो आहे. हा कदाचित तुम्हाला माहीत नसेल गोपाळगड, मला पण माहीत नाही आहे, नवीनच आहे. तरी पण पाहूयात ह्याच्याविषयी काय माहिती भेटते का आपल्याला. हो, इकडे पहा मित्रांनो, पूर्ण अरबी समुद्र आहे.
गडाच्या पायऱ्या वगैरे प्रत्येक ठिकाणी आहेत. समुद्रमार्गे आक्रमण होऊ नये म्हणून कदाचित हे असे खिडकी असतील, यातून पहारेकरी वगैरे असतील.
आज कर सौरभ, तसं नाही फुटलं इकडं अजून पडलं.
पाहूयात. हो पहा, हो इथून पाणी म्हणजे जेणेकरून कोणी येऊ नये किंवा ह्याच्या मागं
कोणी तू खाली बस.
दुसरे काही असेल हवा.
हे काढला भाऊ, एक नंबर फोटो निघाला तुझा.
ह्या ठिकाणाहून पहा मित्रांनो, समुद्र आहे, अरबी समुद्र आहे.
तसा तुझा चेहरा नाही निघत.
अजून एक अजून एक
कोणी हात वर कर फक्त थोडा, अजून थोडा, अजून.
मग पहा, हा अरबी समुद्र आहे. हो पहा, आक्रमण म्हणजे समुद्र का तर आपल्या देशाला जे काही आक्रमण होतं ते समुद्रमार्गे येणाऱ्या शत्रूंकडूनच होतं. त्यामुळं कदाचित ह्या अशा कमानी म्हणजे छोटे छोटेसे जे बॉक्सेसमधून खिडक्या असाव्यात, एक माझा अंदाज आहे. ह्या ठिकाणाहून पहा, इकडं पण अशा समुद्राकडे मार्ग जातोय. चला पाहूयात.
सूर्य चमक, सूर्य चमकते भाऊ. हाई फोटो फोटो एक नंबर नाही.
पाठवलं की नंबरला लगेच पाठव पाठवत नाही. नंबर सेव्ह कर की माझा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. चला मित्रांनो पुढे पाहूयात. ठिकाणी पहा, हो का, ह्या पूर्णपणे गडावरून खिड हे आहेत बरं का मित्रांनो, पायऱ्या आहेत खाली जाण्यासाठी समुद्राकडे. ह्या ठिकाणाहून पण समुद्राकडे जाण्यासाठी पायऱ्या आहेत, प्रत्येक ठिकाणी पायऱ्या आहेत.
समुद्र दिसतोय सोम, चांगली दिसतोय फोटो. हा
नसेल बघ फोटो.
राहुल ताट करून हा जरा गो असं मिठीत घेतलं करी असं दुमडी.
राहुल आले हात फाकून.
हा
असं वाटतं ह्या निसर्गात एकांतात मग्न होऊन जावं.
थांबा.
पूर्णपणे सौंदर्य आहे पहा मित्रांनो, पूर्ण आंब्याची बाग आहे या गोपाळगडावरती.
ओके.
पहा मित्रांनो, पूर्ण प्रत्येक ठिकाणी तुम्ही बॉक्सेस बघताय, चौकोनी बॉक्सेस हवा ह्या ठिकाणी पहा, छोटे छोटेसे हवा हे हे बोट केले हवा, या बोटाच्या वरती चौकोनी बॉक्सेस जे दिसत आहेत.
सौरभ
त्यानंतर पुढं त्याच्या पुढं अशा पूर्ण ठिकाणी पायऱ्या आहेत मित्रांनो.
हे नाही तसले सीन लय झालं ते नग.
चला आणखी पुढे जाऊन पाहूयात.
कसा पोलीस
अगं पायऱ्या बघा, हे छाऱ्याचे दगड आहेत.
काय सोडून देतो.
कसं आहे बघा चिरबंदी बांधकाम कसं असतं मित्रांनो. हवा हे का पूर्णपणे ह्याला कोणत्याही प्रकारचं सिमेंट वगैरे काय वापरलेलं नाही. अरे काय राहुल,
बघू काय म्हणतो.
खाऊ नका बरं का,
नाही.
खाली जाऊयात. आता हो मित्रांनो, ह्या ठिकाणी दरड पडलेले, पुढं काय मी जात नाही आता. सेम टू सेम सगळ्या बाजूने असाच भाग आहे पूर्णपणे पहारेकऱ्यांना राहण्यासाठी वगैरे अशा खाचा आहेत लक्ष देण्यासाठी. आणि एकंदरीत हा गोपाळगड आहे. ह्या ठिकाणी पहा पूर्णपणे आमराई आहे, पूर्ण ए टू झेड आंब्याच्याच बागा आहेत. तर चला मित्रांनो, परत भेटूया एका नवीन व्हिडिओसह. समुद्र चारी बाजूनं ही पूर्णपणे पहारा आहे मित्रांनो, ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत म्हणजे प्र संरक्षण भिंतीसाठी हा किल्ला केला असावा कदाचित, शत्रूंनी इकडून येऊ नये म्हणून. पूर्णपणे असा राऊंड आहे मित्रांनो समुद्राच्या कडून. भाग कसे आहेत बांधकाम. आणि आता सध्याला आतमध्ये पूर्ण आमराई आहे. या ठिकाणी मित्रांनो तलाव आहे, म्हणजे पाण्याची सोय केलेली आहे. आता आपण ह्या किल्ल्याचा मेन दरवाजा, प्रत्येक ठिकाणी मित्रांनो जागोजागी अशा पायऱ्या आहेत. आता आपण किल्ल्याचा मेन दरवाजा कुठे आहे ते दाखवणार आहोत. आता सुरुवातीला जे मी तुम्हाला दाखवलं तो मेन दरवाजा नाही, आतमध्ये काजूची पण झाडं आहेत, आंब्याचे आहेत. हा प्रत्येक ठिकाणी हा किल्ला राऊंड पद्धतीनं जिथं तिथं पायऱ्या आहेत.
दरवाजा नाही इकडे, मी आता कोपऱ्यात बसणार. इकडे तिकडे आहे ते आहे.
या ठिकाणी विहीर आहे.
इकडे नाही दरवाजा. मी आलो सगळं नाही.
इकडून प्रत्येक ठिकाणी पायऱ्या आहेत.
दरवाजा रे, इकडे दरवाजा नाही. ओम बघ खाली खाली बांधले म्हणजे खाली काय त्रास असणार आहे.
अरे आता पहिले फोन आपण ती खाली जाऊन बघितले.
खाली नाही.
ए इथनं बोल, खाली जातो का काय?
ह्या ठिकाणी काहीतरी असेल इटकाम लावलेला आहे,
खाली तर खाली नाही, काम लावले त्यांनी, बांधकाम लावलंय त्यांनी.
खाली काय सोन्याचा
काय तर असणार आहे.
बांधकाम लावलेलं आहे, काहीतरी जुना इतिहास असेल.
राहुल इथनं गेलो आता.
या ठिकाणाहून मेन हे जुने बांधकाम होत असतील पूर्वी या ठिकाणी.
शेजना ना
खाली बघून चाला.
खाली बघूनच आहे.
ते कशावर हो, दरवाजा इकडे आहे रे.
हो का, हा मेन दरवाजा आहे. अशा पद्धतीने खोल्या आहेत, गेट आहे. हा हा मेन दरवाजा,
दरवाजा असतो तसा
हा समुद्र
समोरला लोक
आणि हा किल्ल्याचा मेन दरवाजा आहे.
खाली जाऊन समुद्र नाही जाणार, मला इकडे उडाला नसते.
आणि ह्या ठिकाणी खाली समुद्र आणि ह्या त्याच्या भिंती आहेत मित्रांनो. एकंदरीत हा असा आहे गोपाळगड. तर चला मित्रांनो, परत भेटूया एका नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. आपला शेतकरी मित्र Dhananjay Shelake. धन्यवाद.
पवन चला पाऊस.
आता थोडंसं गरजायला लागले, पावसाचं वातावरण आहे, निघतो आम्ही.
आंब्या पाय वर चालली.
कुठे आहे?